Good morning. सकाळी सकाळी सूर्य आणि आता पाऊस पूर्ण गेलेला आहे, म्हणजे आज धुकं पण पडलेलं होतं आणि दिवसाची सुरुवात अशी छान आणि सकाळ फ्रेश वाटतंय. तर अर्णवला पण शाळेत जायचं होतं आणि ही मी कापड यासाठी टाकलं की पीठ आहे ना ते बाहेर उठतं, तर तिथं गव्हाचं दळण दळायला लावलंय. तर इथं अर्णव पाणी नाही का लावलं तू गरम? तो बेड आवरतोय आणि उशीला कवर लावायचं त्याचं काम चालू. तुला कोण सांगितलं होतं हे आता? उशीर होतोय, आवरायचं ना. तर इथं त्याने आवरून घेतलंय. आणि हे बघा, छान बेडवर बेडशीट ते व्यवस्थित केलंय. आणि उरकायचं कधी आहे पण?
2 मिनिटात.
पाणी लावलं का पण?
नाही, शावर.
शावरने पीठच संपलेलं, त्यामुळं जसं आता दळण करेल तसं दळून घेते. तर सीताफळाची साईज पहा किती मोठी झाली. फोटोमध्ये एवढी काही दिसत नाही. नाही बा. आणि हे तर बघा, हे पहा, चांगलं ही 0.75 किलो भरून आणि सगळे सीताफळ तेवढे झालेले. तर सीताफळ तोडायचेत. हे बघा. आणि अजून तोडले नाहीत. आणि सगळ्यांना तर सकाळी सकाळी मी शेतात आले आणि सीताफळं पण आणि हे सगळेच तोडायला आलेत. हे बघा, आणि त्यामध्ये आणि पिकून पण खाली पडलेत आता. हे पिकून पडलेले. तर बघा, सगळ्या झाडाकडे आता कसं तर तोडायलाच पिकायच लागलं. एक, दोन, इथं पक्ष्यांनी खाऊन टाकलेले. आणि ह्याच्यामध्ये ज्वारी पेरली. सगळेच आता तोडायला आलेले.
आणि यामध्ये एवढी काही साईज दिसत नाही, पण प्रत्यक्षात भरपूर साईज झालेली मोठी. आणि एका झाडाला 1, 2, 3, हा 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 लाख 30. आणि हे पिकून असे खाली पडलेत, बाकीचे इथे खाली पडलेले प्रत्येक झाडाला तसेच बा. आणि पिकून आता असे खाली पडायला लागले. आता हे बघा, हे इतकं मोठं आहे, दिसतंय का? म्हणजे असे पिकलेत आणि प्रत्येक झाडाखाली आता हे पडलेत आणि ह्याला आता तोडणंच. हे बघा, प्रत्येक झाडाखाली पडलेले. म्हणजे हे तर पक्ष्यांनीच खाल्ले, पक्ष्यांनी खाल्लेले. ज्वारी पण ह्यामध्ये छान उगाली, पण निम्म्यापर्यंतच पेरलेली, कारण पाणी होतं पहिलं. आणि आता कसं प्रत्येक झाडाखाली पडलेत पिकून, अशी पिकून पडलेले. आणि पेरूला बघा, पेरू पेरू पण पिकायला लागले. आणि पेरू पण झाडाची तेवढेच लागले. ते बघा, ते थोडे घेते मी, कारण खराब व्हायला लागले पावसामुळे. आणि एवढे मी घेतले, एवढे पावसाने खराब झालेत. आणि तिथं मी तोडून ठेवलेत बाकीच्या झाडांचे, फक्त जे पिकले पिकलेत का ते आधी घेते आणि बाकीचे नंतर पाहू. हे बघा, तर ही पेरूच, आता ही पेरू जेवढे आहेत बऱ्यापैकी ते तोडून घेते. प्रत्येक झाडाला पेरू सीताफळ आता जे खाली पडलेले आहे ना ते मी पहिल्यांदा तोडून घेते. या पेरूला आम्ही कधी औषध किंवा काय फवारत नाहीत, हे ऑर्गॅनिक. आणि हे किती क्वांटिटीमध्ये फक्त याची छाटणी करतो दरवर्षी वेळेवर. आणि एका झाडाला नाही नाही म्हटलं तरी इतकं छोटं झाड आहे तरी ह्याला 50-60 तर इझी येतात आणि बाकीचे गळून जातात, काही खराब होतात. तर हे बघा, आणि इतके एक एक झाडामध्ये शक्यतो जास्त नाही प्रमाणात खराब झाले पावसामुळं, म्हणजे जास्त जे परिपक्व झाले ते तेच खाली पडलेत. तर एवढे मी सीताफळं पेरू घेतलेत आणि सीताफळं खाली पडलेलेच घेतलेत, सगळेच नाही घेतले. जे थोडेसे पावसाने पाणी ते शिरलेलं होतं ते ते नाही घेतले, जे चांगले आहेत तेच घेतलेत. आता पिशवीत भरते आणि घरी निघ. आता खाली पेरू टाकलेत, नंतर सीताफळं, कारण पेरूचं वजन जास्त असतं आणि यात काही पिकलेले पण सीताफळ येते. तर एवढी आपली पिशवी भरली, तर आता हे वजन घेऊन जायचंय घरी.